नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललेलो आहोत गावाला. तर आज आहे 25 जानेवारी, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर इथे बाळ घुटी सान, तर ही अख्खी घुटी आहे आणि त्याच्याबरोबर ही डब्यामध्ये पावडर घुटीची बनवलेली आहे. बाळाची औषधं जी सगळी इम्पॉर्टंट असतात डॉक्टरांनी दिलेली असते रेग्युलर, म्हणजे मल्टी व्हिटॅमिन, कॅल्शियम व्हिटॅमिन, बाळाचं पावडर, मॉलिशचं तेल, जे काही बाळाचं रेग्युलरचं सामान आहे ते सुद्धा बरोबर आठवणीने घ्यायचं. आणि हा इथे आम्ही आता निघालेलो आहोत सगळी तयारी करून. आणि हा स्पीकर आम्ही आणलेला आहे गाडीमध्ये गाणी लावण्यासाठी, कारण आमच्या गाडीतले थोडे स्पीकर आहेत ते खराब झालेले आहेत, म्हणजे मध्येच चालतात मध्येच बंद होतात. तर म्हणून हा देवेंद्रने स्पीकर घेतला होता. तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत गावाला जायला. सो तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येत आहे. सो बघूया हे 2-3 दिवसाचे ब्लॉग कसे शूट करायला जमते तसं शूट करेल. तर देवांक आहे पाठीमागे, पप्पा आरव झोपलेत पाठीमागे. तर गावाला आमचे बेडं असतं ना गावचं घराचं, तर ते बेडं आहे ना तर ते खराब झालेलं होतं, गायीने मोडलं होतं, त्याच्यामुळे लोखंडाचे दरवाजे बनवून घेतले होते. तर ते लोखंडाचे दरवाजे गावाला ठेवायचे होते आणि बरंच काहीतरी असं काम होतं. तर बघू शकता मी येताना ना मसाले भात बनवला होता, कारण गावाला निघायचं तर 5 पक्वान्न बनवून फायदा नाही, कारण त्यातलं थोडंसं तरी जेवण शिल्लक राहिलं तर ते पाठीमागे कोण आहे खाण्यासाठी, म्हणून मग डायरेक्ट मी असंच मसाले भात बनवते. तर आता आम्ही आलेलो आहोत CNG पंपवरती पनवेलला. तर CNG भरून घेऊया, पेट्रोल भरून मग आम्ही परत निघालो.
तर आरव होता मांडीवरती, तर तो झोपला म्हणून त्याला पाठी ठेवण्यासाठी आता आम्ही इथे थांबलेलो आहोत. आणि देवांग बघू शकता रडत होता, कारण मी आरव असल्यामुळे ना त्याला माझ्याजवळ म्हणजे माझ्या मांडीवर वगैरे बसता येत नाही, तर त्यासाठी की आई मला घे, त्यासाठी तो रागवला होता. मग त्याला घेऊन बसली थोडा वेळ पुढे. आणि इथे परत आता CNG वगैरे फिल करण्यासाठी थांबलो, कारण काय CNG जसा असा रिकाम होतो तसा भरून घेतो, कारण मग पुढे गावाला गेल्याच्या नंतर ना मग जवळपास CNG कुठे नाही आहे, त्याच्यामुळे मग इथे थोडं फ्रेश वगैरे झाले उतरून, पप्पा वगैरे सुद्धा होते आमच्यासोबत. तर आता मग देवांक आणि पप्पांना पुढे बसवलं आणि मग मी पाठी आरवसोबत होते, कारण आरव उठून झोपून होता. मग म्हटलं परत त्याला फीड करण्यासाठी थांबवावं लागत होती गाडी. मग पप्पांना म्हटलं तुम्हीच आता बसा, मग थोडा वेळ, मग नंतर मी येईन, कारण पप्पांना झोप वगैरे येते, त्यामुळे मोस्टली मी गाडीमध्ये देवेंद्रच्या बाजूला मीच बसते, कारण मग आम्ही दोघं बोलत वगैरे गाणी ऐकत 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 ट्रॅव्हल करतो.
भोगदत गाडी आली. अरे बापरे, किती लांब आहे भोगदा बघ. अरे भोगदत गाडी आली. अरे भोगदत.
आणि इथे समोर दिसतंय ना, तर ते काळकाईचे प्रतिमंदिर इथे असतं, कारण कधी कधी मंदिरात जाता येत नाही, मग बाहेरून आपण पाया पडून जाऊ शकतो. आणि आता बघू शकता आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर आता सगळं सामान उतरवतो. इथे आरव बाहेरून आलो की लहान मुलाच्या अंगावरून भाकरीचा तुकडा काढला जातो, तर आई तिथे हे करतायत.
हा आणते.
आणि मग आरवला घरात ठेवून मग आम्ही बाकीचं सगळं सामान उतरून घेऊ. बाहेरचं वातावरण बघू शकता, खूप धुकं वगैरे होतं आणि छान एकदम फ्रेश. तर ही हळद आहे, आईने बारीक करून ठेवलेली आहे, मग वाटून ती दळून आणणार. आणि इथे आपल्या सीझनचे पहिलेच जानेवारी महिन्यातले काजू, शेंगा आणि ओल्या काजूंची भाजी.
होती लगेच.
आई आपला फोटो काढते. आजू आजू आजू, हॅलो हॅलो हॅलो, हात दे मला. हॅलो, आईला वाटते बबी.
आणि आता इथे पप्पा आणि देवांगची आंघोळ झाली आणि देवांग पप्पा असले ना की देवांग हा पप्पांसोबतच असतो. तर इथे देवपूजा चालू आहे आणि मग पप्पा त्याच्या हातूनच पूजा वगैरे करून घेतात, कारण मग त्याला सगळं करायचं असतं. आणि ते आरवसुद्धा झोपून उठला होता, तर तोसुद्धा खेळत होता. आणि ते आता जेवणात बघू शकता शेवग्याच्या पानांची भाजी होती, शेगलाची डाळ, काजूची आणि काजू आणि शेंगा टाकून भाजी केली होती. इथेही कारल्याची भाजी होती. त्याचबरोबर आई भाकरी भाजतायत, कारण आम्ही रात्री प्रवास करून आलो, तर मग पटापट पटापट जेवणाची तयारी. मी बाकीचं बनवून घेतलं आणि आई म्हटलं मी भाकरी भाजून घेते. तर इथे सुंदर अशी देवपूजा केलेली आहे पप्पांनी आणि देवांगने. आणि बघू शकता किती प्रसन्न वाटतंय. तर हे आमचं कुलदैवत आहे. आता दुपारचे 1:45 झालेत आणि आता आम्ही जेवून घेतो.
The next day.
तर आरवला इथे कोवळ्या उन्हात ठेवलेले आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि त्याला उन्हामध्ये ठेवून म्हटलं गुटी वगैरे पाजायची तयारी करते. तर सगळं सामान इथे घेऊन आली. तर ही गुटीची पावडर आणि ही अख्खी गुटी असते ती. तर गुटीची पावडर कधी गुटी उगळायला नाही भेटली ना तर बरी पडते, कारण अख्खी गुटी आहे ना ती उगळून ना त्याला बुरशी वगैरे लागण्याची जास्त शक्यता असते. तर इथे बाजूला आमचे जे बनी आई आहेत ना, तर त्यांनी भाकरी आणि सुकट दिलं होतं. आणि इथे पप्पा नारळ सोलतायत. तर इथे आरवला मांडीवर घेतलं होतं. तर आरव बघू शकता की आजोबांकडेच बघतोय. तर एकटक त्याला त्यांच्याकडे जायचं होतं आणि बघू शकता की त्याला पुढे पुढे जातो आणि पूर्ण गोल गोल फिरतो तो. आणि आरवला 2 महिने कंप्लीट झालेले आहेत, तिसरा महिना चालू झाला आहे. तर तरी तो इतका चपळ आहे ना सगळ्या गोष्टींमध्ये. तर इथे बघू शकता त्याला आजोबांकडे जायचं होतं त्याच्या. तर पूर्ण तो असा ना कुशी होतो, कुशी होऊन सगळं गोल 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 फिरत राहतो. आता त्याला बाळगुटी वगैरे पाजून घेतली मी आणि म्हटलं आता त्याला झोपवते गुटी वगैरे पाजल्याच्या नंतर. तर त्याला बांधलं की लहान पोरांना ते व्यवस्थित छान झोपतात, कारण त्यांना फडक्यामध्ये बांधल्यामुळे ना ऊब वाटते. जसं आईच्या पोटात असल्याच्या नंतर जशी ऊब जाणवते तसं बाळांना पहिले 2-3 महिने ना सारखं बांधून ठेवायचं, जितकं ते बांधून घेतील.
अरे अरे.
झोपूया आता.
झुप्पू झुप्पू झुप्पू.
त्याच्यानंतर मग मी आरवला झोपवलं आणि मी मग जेवणाच्या तयारीसाठी लागली. तर इथे बघू शकता हे आमचे पूर्ण काजू आहेत. तर आमच्या घराच्या पाठी जी जमीन आहे ना, ज्याच्यामध्ये फणस आहे, तर तिथे सगळ्या ह्या काजू लावलेल्या आहेत आणि सगळ्या काजूंवरती मोहर बघा किती आलेले आहेत आणि काजवासुद्धा पकड तर आल्या होत्या.
अरे ह्याला हा बघ एक
बघू शकता घडाने अशा काजू आल्या होत्या प्रत्येक काजूवरती.
पुढे तुला अजून मोठं दाखव ये.
पण त्या लहान असल्यामुळे ना त्याचा मोहर आहे ना तो काढून टाकतात.
मला मोठा मी बघितला.
तर इथे आता औषध फवारणी होईल, त्याचबरोबर आजूबाजूचं जे गवत आहे ते काढून टाकणार आणि पूर्ण काजूंची साफसफाई केली जाईल आजूबाजूच्या मातीची. तर इथे बघू शकता देवांग, पप्पा, देवेंद्र, आई असे सगळे ना नेहमी गावाला आले की मग ते रानामध्ये असं काम करायला येतातच.
बाबा भरपूर बी दाखवू का? भरपूर बी
कुठे कुठे भरपूर बी?
हे बाहेरला पण आहे.
त्याला नाही, त्यालाच आहे बघ तिकडे बघ, आजी काढते बघ तिकडे.
नाही, ती नाही काढत. ते कवळे आहेत ते का खाण्याच्या ऐवजी नाही.
नंतर तू येशील ना आता शिमग्याला, तेव्हा होईल.
त्या इकडे पण मारा, इकडं मुंग्या आल्या.
मला काजू देशील का घरी गेल्यावर?
आता कुठल्या राज्यात एवढं काजू? सकाळी तुरीवारी औषध मारलं मारतात तर किती सारखा हो, किती फास केला कशाला?
ते पसरते इकडे तिकडे,
मग तर मारा. खाली बुंद्याला मारला तरी चालेल, म्हणजे वर चढणार नाहीत मुंग्या.
पातळ केलायस ना.
ह्या बघा, मुंग्या वर चढायला लागल्या. बुंद्याला सुद्धा मी मागं बुंद्याला मारलं,
ते बाजूला बघ.
जाऊन बाजू.
वर पण मारा जरा. एवढा फास केला एवढा. हा हा चाल.
बाबा हे बघ, बाबा हे बघ, बाबा हे बघ.
हा
तर मुंग्या म्हणजे ना ते बोंबील असतात ना, लाल कलरच्या अशा डोंगरासारख्या मुंग्या असतात. तर गावाला त्याला आमच्याकडे बोंबील बोलतात. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा शब्द आहे त्या मुंग्यांसाठी.
तो वर आला
तर त्या पूर्ण काजूच्या मोहरचीने वाट लावतात, म्हणून मग इथे औषध फवारणी करतायत.
तिथं. हा हाय एक वर.
तर आत्ता जिथे फवारणी होते आणि काजू दाखवला आणि त्याच्या खालच्या साईडची जमीन आहे, त्या खालच्या चोंड्यामधले ह्या 2 काजू आहेत. तर बघू शकता पूर्ण काजू मोहरली आहे आणि घडानघड काजू येतील ह्याला पुढच्या महिन्यापर्यंत. तर आत्ता हा जानेवारी महिना आहे, तर हा महिना असतो ना तो पूर्ण मोहर धरत जातो आंब्यांना, काजूला वगैरे. आणि काजूंचा सीझन हा फक्त मार्चपर्यंतच असतो, एप्रिलपर्यंत क्वचित कुठेतरी वगैरे काजू होतात, कारण काजू हा पटापट पटापट होतो. फक्त आंब्याला थोडा टाईम लागतो आमच्या पट्ट्यामध्ये. जसा हीट वाढत जाईल ना तसा मग आंबा मोठा मोठा होत जातो.
येतात ना गुरा
तिथं तिथं पुढं पाया तिथे यायची.
हा हा, इथं तिथली पानं काढू.
अगं कोयती लागल. तिथून घेऊन ये संगीच्या इथून.
चल.
तर इथे झाडांना पाणी टाकण्यासाठी हे कॅन रोज सकाळ संध्याकाळ घेऊन येतात आणि देवांग गावाला आला की त्यालाच सगळं कामं करायची असतात.
चल पहिले.
तर आता झाडांना पाणी वगैरे मारून झालं आहे, त्याचबरोबर औषध फवारणीसुद्धा केलेली आहे. तर मग त्या मुंग्या वगैरे ना मग वरती झाडाचा पूर्ण मोहर वगैरे खाणार नाहीत, पाडणार नाहीत. आणि ही आमचं घर बघू शकता. आणि हे ते आहे शेवग्याचं झाड. तर ह्याच्यावरती सुद्धा शेवग्याच्या शेंगा खूप साऱ्या पकडल्या होत्या, तर त्यासुद्धा काढायच्या होत्या आम्हाला मुंबईला घेऊन जाण्यासाठी आणि इथे सुद्धा भाजीसाठी. तर देवे आम्हाला सगळ्यांना ना रानभाज्या वगैरे खूप आवडतात, तर आम्ही सगळेच खूप आवडीने खातो. तर माझे जे नेहमी व्लॉग बघणारे असेल तर त्यांना माहितीच असेल, गणपतीला वगैरे सुद्धा आमच्याकडे रानभाज्या खूप असतात. तर बघू शकता केवढ्या शेंगा धरलेल्या आहेत. तर आणि ह्या वरती असल्यामुळे ना मग त्या गरकुने वगैरे काढायला लागतात. तर बाकीचे हे लोकं खाली काम करत होते, तिथपर्यंत मी मच्छी वगैरे आणली होती देवेंद्रनी सकाळीच जाऊन 7 वाजता गावठाणातून. तर भाकरी वगैरे सगळं झालं होतं, पण इथे मी माझ्यासाठी चहा केला होता. आरवला बघत बघत मी जेवणसुद्धा करत होती. तर इथे बघू शकता आरव खेळत होता, झोपून उठून झोपून उठून असतो. तर म्हटलं आधी चूल पेटवून घ्यावी. तर चूल पेटवायला घेतली तर आरव परत उठला, रडायला लागला. मग परत त्याला झोपवायला घेतलं. तर इथे आता तो झोपतोय. झोपता झोपता त्याचं असं असतं, आपल्याकडे बघून हसत राहतो, आपण काय बोलतो ते नीट ऐकतो. तर मग चुलीवरती डाळ उकडत टाकली. तर इथे आहे ना आता जमीन भाजणीची तयारी चालू आहे.
ते गवतातून धावू नको.
तर ज्या झाडाच्या फांद्या अशा वाकलेल्या वगैरे सगळ्या असतात ना, तर त्या फांद्या अशा तोडून काय करतात ते त्या ओल्या फांद्या आहेत ना त्या अशा जमिनीवर ठेवतात, जिथे आपल्याला भाजी पेरायची किंवा कसली लागवड करायची आहे. म्हणजे तो पाला त्या जमिनीमध्ये कुसला किंवा सुकला की मग तिथे भाजलं जातं, गवत वगैरे टाकून, बाजूचा पातेरा वगैरे गोळा करून. तर हेच इथे काम चालू आहे. हे गवत दिसतंय ते सुद्धा काढणार, पातेरा असणार, पानं बिनं सगळं ते असं काढून घेणार.
अजून नाही.
कुठं एकदाच नाही ते आता.
या पिशवी.
ह्याच्यावर मँगो येणार. गेल्या वर्षी आले होते ना मँगो, ह्या वर्षी नाही आले.
बाबांनी सांगितलं. हा.
जा जा, पिशवीत ठेवून ये पटकन.
ते तिथे हो तेवढंच थोडं तो वरचा.
वरचा राहू देतो कसं तरी.
हे सगळे काम करत होते तिथपर्यंत म्हटलं मी इथे जेवणाची तयारी चालू होती. भात झाला होता तर थोडासा रात्रीचा भात होता तो असा वाफणीला ठेवला की निंबरताना ठेवला की तो सुद्धा गरम होतो. त्याचबरोबर परत आरव उठलाय का ते बघण्यासाठी आली. तर मांदेली बाकी सगळी मच्छी वगैरे आणली होती अशी, तर ती सगळी फ्राय करायला घेतली. त्याचबरोबर मच्छीचं वाटणसुद्धा वाटून घेतलं.
म्हणजे सुकतील. पाऊस घेतला.
हा बघ.
हे दे उचलून दे आधी.
लाट उडवतोय.
लाट उचलतोय आपण. हे दे म्हणजे झाला आपला. दे लवकर.
चला आता घरात.
अरे दे आधी.
लागेल.
धर ती दुसरी डाली धर. डाली धर वर.
एक वर पाय.
बसू नको, वर उभा राहा. उठ.
उठ उठ वर.
फांदीवर पाय दे.
हे तर बांधीव पाय दे.
त्या फांदीवर पाय दे. वर जा तिकडून.
पकड हात, पहिले पकड.
तिकडून जा त्या बाजू. पाय काढ वर.
पाय काढ.
त्या फांदी लागते तिकडून जा त्या बाजू.
हा, वरती पकड.
नाही तर इकडे उभा राहा.
इथं हात पकड.
इकडे इकडून मान काढ इकडे ह्या बाजू. वरतीत कशाला?
ती ठेवायची.
तर जी काही फाटी वगैरे पडलेली असतात ती जमवून पावसाची तयारी केली जाते गावाला. तर ती सगळी अशी रान जर कोणी तोडलं असेल तर ते असे वोंडके वगैरे पडलेले असले तर छोट्या काटक्या वगैरे झाडाच्या फांद्या तुटून खाली सुकलेल्या असतात, तर ते अशा एक साईडला जमा करून ठेवतात, जेणेकरून मग ते नंतर हळूहळू आणता येईल. तर इथे Mandeli fry करायला ठेवली आणि त्याचबरोबर बाकीची दुसरी मच्छीसुद्धा तळायला घेतली. तर करली आणली होती. तर आज इथे ना हिरव्या वाटणातली मच्छीचा सार बनवणार होते. तर कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, ओलं खोबरं, जिथे आपण लाल मिरची वापरून वाटण करतो आणि लाल तिखट, तर तिथे फक्त हिरवं वाटण करायचं.
बाबा कुठं आहे?
आज काय विमान.
हे विमान आहे, हे विमान, हे करली, हे करली आहे सगळी करली, मांदेली पण, मांदेली बघ कशी पोहते.
काय
तर विमान म्हणजे विमानासारखे मासे असतात, तर त्याला आमच्याकडे इकडे ना विमानच मासे बोलायला सुरुवात केली. आणि आता इथे सुकी मच्छी घेऊन आले होते, तर तेच बघायला आता देवेंद्रला पाठवलं, कारण आम्हाला मुंबईला सुद्धा घेऊन जायचे असते.
अरे काय सुट्टी नाही ते.
काय ही?
हे बघ, मी खाल्ला बघ.
चवळीची शेंग.
हे बघ.
खा.
असंच खायचं.
खा.
तसंच.
हा बा.
हे बघ असं.
तर आता हे जे दिसत आहे खाली ते रताळ्याचं वेल आहे. त्याचबरोबर इथे वांगी, हे बघू शकता वांगी भरलेली आहे किती, वांग्याचे पूर्ण वेल आहे सगळीकडे. त्याचबरोबर भेंडी आहे इथे खाली, दारची वगैरे भाजी, परत पोकळ्याची भाजी वगैरे सगळी अशी पेरली जाते. पोकळा म्हणजे माठाची वगैरे भाजी असते, तर त्याला पोकळा बोलतात.
आई आई इथं काय लावली आहे?
काल बनवलं असतं.
हा आई, हे काय लावलंय? हे बारीकात मुळा.
अरे काल प्रदीपने आणला ना ते 400 रुपये किलो फुकट. तिथे होती ना.
चिमणीचं घरटं बांधलेलं. हा हे बघ इकडे बघ, हे एक चिमणीचं घरटं बांधलेलं, पण त्यांनी नाही बांधलं वाटतं नंतर. हे इथे चिमणीचं घरटं बांधलेलं. हे शेंगा कधी येतात रे?
तर हे आमच्या बाजूला राहतात ते बनीबाबा आहेत, तर त्यांचं ते काम करतायत. आणि ऊन बघू शकता किती आहे. सकाळची पूर्ण थंडी रात्र झाली की वाजते आणि दिवसाचं म्हणजे 9-10चा टाईम झाला की एकदम कडाक्याचं ऊन लागतं.
आरवचं 2 महिन्याच्या शूटच्या इथे तयारी चालू आहे आणि आम्ही रिपब्लिक डेची म्हणजेच प्रजासत्ताक दिनाची थीम करणार होतो, तर त्यासाठी इथे प्रिपरेशन चालू आहे. आणि इथे आरवला ना देवांगचं रिपब्लिक डे सेलिब्रेशन होतं स्कूलमध्ये, तर त्याचं टी शर्ट मी खास घेऊन आली होती. त्याने घातलं स्कूलमध्ये आणि मी म्हटलं आरवला आपण ते घालून फोटोशूट करूया. तर असं आमचं 2 मंथ्स फोटो शूट होतं आणि आरवचं फोटोशूटची तयारी करता करता झोपला तो. फोटोशूट झालं, मग सगळं आवरावर केली आणि फुगे होते तर ते असं दरवाजाला त्याचं थोडंसं डेकोरेशन केलं. त्याच्यानंतर मग संध्याकाळ दुपारनंतर मग काही शूट केलं नाही. आणि मग आता इथे आम्ही जेवून वगैरे डायरेक्ट निघत होतो. तर मग त्याच कामामध्ये बिझी होती, सगळं पॅकिंग वगैरे, सगळं जेवण वगैरे सगळं असं. आणि आता भरणा नाक्यावरून नेहमीप्रमाणे CNG भरला, CNG फुल केला आणि मग आपण निघालेलो आहोत आपल्या पुढच्या वाटचालीसाठी. कसं प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ना मग जास्त मी ब्लॉगसुद्धा बनवत नव्हती. थोडे खूप साऱ्या व्हिडिओ असे शूट करून ठेवलेले आहेत, विनीत ब्लॉग वगैरे असे सगळे, तर ते सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. तर माझं रुटीन प्रेग्नन्सीमध्ये कसं होतं, आरव झाल्याच्या नंतर मग असे 1-2 असे व्हिडिओ शूट केलेले आहेत. तर असे बरेच ब्लॉग्स आहेत जे पेंडिंग आहेत. तर हे आता आम्ही 2 दिवस गेलो होतो, तर त्या 2 दिवसाचा मिळून एकच ब्लॉग मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. I hope तुम्हाला तो ब्लॉग नक्की आवडेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मला तुमचं मत कळेल की तुम्हाला ब्लॉग आवडत आहेत की नाही. आणि असेच आपल्या व्हिडिओंना प्रतिसाद द्या. तर आता आम्ही इथे माणगावला पोचलेलो आहोत आणि रात्रीचे 10:57 झालेले आहेत. तर परत थोड्या वेळाने CNG वगैरे फिल करून घेतला, पेट्रोल टाकलं आणि आरव रडत होता, सो त्यालासुद्धा पुढे घेतलं.
त्यात भरलं जाताना.
म्हटलं त्याला फीड करू आणि मग त्याला माझ्या मांडीवरतीच ठेवलं, जेणेकरून मग पप्पा आणि देवांग व्यवस्थित पाठीमागे झोपतील. कारण रात्रीचा प्रवास असल्यामुळे दिवसभर रानात उन्हात काम करून ना खूप दमलेला असतो माणूस, त्याच्यामुळे रात्रीची तरी शांतता पाहिजे. मग मी आणि देवेंद्र तर जागेच असतो. आता आम्ही 2-3 वाजेपर्यंत घरी पोचूच. तर इथे पप्पा आणि देवांग झोपलेले आहेत. तर चला हा ब्लॉग आपण आता इथे सेंड करूया. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत बाय, टेक केअर.